ऐंशीच्या दशकातली गोष्ट. ठाण्याजवळील मुरबाड येथे एका कव्वालीचा कार्यक्रम सुरू होता. ज्येष्ठ लोकगीत गायक प्रल्हाद शिंदे यांनी आपली पार्टी घेऊन गाण्यासाठी ते आले होते. तिथेच अजून एक गायकाची पार्टी देखील हजर होती. प्रल्हाद शिंदेंचा मुलगा मिलिंद शिंदे आणि समोरच्या पार्टीमधून ranjana shinde, दोघांच्यात गाण्याचा मुकाबला सुरू होता. गाण्यातून एकमेकांना उत्तरं दिली जात होती. समोरच्या पार्टीने पोपटावर एक गाणं गायलं. आता त्याला उत्तर तर द्यावं लागणार. प्रल्हाद शिंदे यांच्या पार्टीमध्ये मानवील गायकवाड नावाचे एक कवी होते. त्यांनी बसल्या बैठकीमध्ये एक गाणं लिहिलं. विठ्ठल शिंदेंनी चाल दिली आणि गाण्यासाठी प्रल्हाद शिंदेच्या दुसऱ्या मुलाला उभं करण्यात आलं. गाण्याचे बोल होते, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. ह्या गाण्याने त्या सवाल जवाबात बाजीच मारली. प्रल्हाद शिंदेनी त्या पोराला अगदी मिठीच मारली. पोराचं नाव होतं आनंद. आनंद शिंदे ह्यांच्या रक्तातच गायकीची परंपरा होती. त्यांचे आजोबा, आजी, काका हे सगळे शास्त्रीय संगीतात शिकलेले गायक. सोलापूरच्या मंगळवेढा तालुक्यात हे कुटुंब. इथल्या मातीचे संस्कार, वारीला जाणारे लाखो वारकरी बघत बघत ते वाढलेले. प्रल्हाद शिंदे यांनी गायलेल्या भक्तिगीतांना एक वेगळीच उंची प्राप्त झाली होती. त्यांची पावले चालती पंढरी, चल ग सखे चल पंढरीला ह्या गाण्यांची कॅसेट खूपच फेमस होती. त्या काळात नुकताच रतन जैन यांनी व्हीनस म्युझिक ह्या कॅसेट कंपनीची स्थापना केली होती. त्यांनी ती हमखास हिट गाणी मिळतील म्हणून प्रल्हाद शिंदे यांना गाण्यासाठी बोलावलं. तेव्हा संगीतकार विठ्ठल शिंदे यांना विनंती करून आनंद शिंदेलाही त्या कॅसेटमध्ये दोन गाणी मिळवून दिली. रतन जैन यांनी ट्रायल म्हणून त्याला गाऊही दिलं. खड्या आवाजात ललकारी देत गाणाऱ्या तरुण आनंद शिंदेच्या आवाजातलं पाणी त्यांनी ओळखलं होतं. पुढची कॅसेट आनंद शिंदे आणि मिलिंद शिंदे या भावाभावांच्या आवाजातलीच काढायची हा निर्णय व्हीनस कंपनीने घेतला. आनंद शिंदेला मात्र अजून स्वतःमधलं टॅलेंट माहितीच नव्हतं. व्हीनस कॅसेटतर्फे चंपक जैन त्याला गाण्याच्या रेकॉर्डिंगसाठी चल म्हणून बोलवायला आले होते. तेव्हा हा पठ्ठ्या विट्टी दांडू खेळामध्ये मग्न झाला होता. चंपक जैन मागे मागे आणि आनंद शिंदे विट्टी दांडू घेऊन पुढे असा बराच वेळ खेळ चालला. अखेर कसं तरी करून त्यांनी त्याला स्टुडिओमध्ये आणण्यात आलं. या कॅसेटचं नाव होतं पाहुनी आली कशी लाडाला. याच कॅसेटमध्ये आनंद शिंदे यांच्या नवीन पोपट गाण्याचाही समावेश होता. बघता बघता हे गाणं संपूर्ण महाराष्ट्रात हिट झालं. कॅसेटची रेकॉर्ड ब्रेक विक्रीही झाली. याची नोंद तर गिनीज बुकात सुद्धा करण्यात आली होती. गाण्याच्या दुकानात जाऊन पब्लिक पोपटवाली कॅसेट द्या अशी मागणी करू लागले. यामुळे जेव्हा कॅसेटच्या नवीन प्रती आल्या तेव्हा त्याचं नाव बदललं गेलं. या गाण्याच्या लोकप्रियतेचा फायदा फक्त आनंद शिंदे यांना झाला असे नाही, तर ह्याच गाण्यामुळे व्हीनस कंपनीही उभी राहिली. पुढे लक्ष्मीकांत बेर्डेच्या चल रे लक्षा मुंबईला ह्या सिनेमामध्ये देखील नवीन पोपट गाण्याचा समावेश करण्यात आला होता. आज या गोष्टीला जवळपास तीन दशके उलटून गेली आहेत, आनंद शिंदे यांची हाताला धरलया पासून ते शिट्टी वाजलीपर्यंत अनेक गाणी सुपरहिट झालेली आहेत. भीमगीते गाण्यात तर त्यांचा हात कोणीच धरू शकत नाही. पण आजही आनंद शिंदे यांच्या नावापुढे जवा नवीन पोपट हा फेम हे बिरुद चिकटलेलंच आहे. त्यांचं आयुष्यच ह्या गाण्याने बदलून टाकलं. कोणतीही मिरवणूक असो अथवा लोकसंगीताची मैफिल, आनंद शिंदे यांच्या बुलंद आवाजाने अख्ख्या महाराष्ट्राला बेभान होऊन नाचायला भागच पाडलाय. तर तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अर्थातच बोल भिडूच्या चॅनलला सबस्क्राईब करा.